शुक्रवार 10 जानेवारी रोजी चंद्रपूरच्या प्रियदर्शनी सांस्कृतिक सभागृहात राज्याचे द्वितीय मुख्यमंत्री, जिल्ह्याचे सुपुत्र स्वर्गीय मा. सा. कन्नमवार यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हजेरी लावणार आहेत. रौप्य महोत्सव समिती आणि स्वागताध्यक्ष आमदार किशोर जोरगेवार यांच्या निमंत्रणानंतर ते या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा चंद्रपूरचे सुपुत्र आहेत, त्यामुळे या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती राहावी अशी विनंती महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आली होती. आता महोत्सव समितीच्या वतीने कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. 10 जानेवारीला या निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी कर्मवीर कन्नमवार यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण करण्यात येणार आहे, तर 9 वाजता वसंत भवन येथून प्रभात फेरी काढण्यात येणार आहे. यात शाळकरी विद्यार्थी सहभागी होणार आहेत. दुपारी 12 वाजता प्रियदर्शनी सभागृहात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे दुसरे मुख्यमंत्री मा. सा. कन्नमवार यांची शतकोत्तर रजत जयंती म्हणजे 125वी जयंती आहे आणि या निमित्तानं चंद्रपूरचे भूषण, चंद्रपूरचं एक मोठं व्यक्तिमत्व म्हणून या ठिकाणी त्यांचा शतकोत्सव कार्यक्रम घेण्याचा या समितीने ठरवला आणि त्याकरता म्हणून या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे सुपुत्रही म्हणता येईल ते असे देवेंद्रजी फडणवीस त्याकरता येणार आहे. त्या एकंदरच कार्यक्रमाची प्रसिद्धी व्हावी, त्याचं नियोजन काय आहे हे सांगण्याच्या करता म्हणून आज हे पत्रकार परिषद या ठिकाणी घेतल्या जाते. 10 जानेवारीला दुपारी 1 वाजता प्रियदर्शिनी सभागृहामध्ये ते येतात आहे आणि याची ह्या समितीच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतो आहे. त्याचा स्वागताध्यक्ष म्हणून समितीने मला केलं, त्यांचा धन्यवाद आहे. आणि स्वागताध्यक्ष या नात्याने या राज्याचे मुख्यमंत्री येत असताना त्यांचा कार्यक्रम उत्तम व्हावा, मुख्यमंत्री ते पहिल्यांदा येत आहे तर त्याचं नियोजन उत्तम व्हावं, नियोजन जे जे होत आहे त्याची माहिती देण्याकरता आजची पत्रकार परिषद आहे.